राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर यांनी नागठाणे येथील गटविकास अधिकारी व सरपंच, ग्रामसेवक यांच्या कारभाराची चौकशी करावी, तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्त्या सुरेखा विलास चव्हाण यांना न्याय मिळावा अशी मागणी बुधवारी सात फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केली आहे. शासन दरबारी न्याय मागण्यासाठी सुरेखा चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला देखील राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. V M news Marathi, Satara.
माझं नाव श्रीकांत बाळासाहेब देवकर, मी राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा अध्यक्ष सातारा. या नागठाणमधील आमच्या भगिनीच्या भगिनीवरती तेथील बी डी ओ बुधेसाहेब आणि ग्रामपंचायतचे सरपंच सरपंचांनी आणि त्यांच्या असणाऱ्या सहकार्यांनी मिळून त्यांचं असणारं उदरनिर्वाहनाचं पूर्ण साधन म्हणजे त्यांचं असणारं डंक, त्यांचा असणारा ते पिठाची गिरणी आणि गेले पन्नास पंचावन्न वर्षापासून त्यांनी त्या ठिकाणी आपलं व्यवसायाचं स्वरूप उभं केलं होतं. थोडे थोडे करून मोठं व्यवसाय व्यापक व्यव दृष्टिकोनातनं गावातल्या असणाऱ्या सर्व लोकांना त्यांचा व्यवसाय तिथला माहिती होता आणि गावगाड्यातल्या त्या असणाऱ्या गुंडांनी, त्या सरपंचांनी आणि तिथल्या असणाऱ्या त्या खोट्या आत्मदहनाचं ह्याचं त्याचं नाटक करून आणि त्यांचं एकट्याचंच दुकान त्या रस्त्याच्या कारणावरून आणि बाकीच्या ह्याच्या कारणावरून त्यांना दुसरं त्या ठिकाणी स्वतःचं निर्माण करण्यासाठी त्यांचं असणारं एकट्याचंच दुकान. आता काय झालं आहे, सध्याच्या काळामध्ये नागठाणमध्ये मार्केट चांगलं मोठं झालेलं आहे. पूर्वीच्या काळी मार्केट नव्हतं आणि त्या मार्केट मोठं झालेल्या मार्केटमध्ये आता त्यांचे डोळे फिरलेले आहेत की हे असणारी विधवा महिला आहे, त्या एका एक सर्व्हिसमॅनची पत्नी आहे, विधवा महिला आहे, हिच्या पाठीशी कोणी नाही आणि म्हणून त्या लोकांनी हिच्यावरती अन्यायकारक गोष्ट केलेली आहे. तर ह्या गोष्टीला राष्ट्रीय समाज पक्षाकडून मी जाहीर निषेध करतोय आणि असणाऱ्या बी डी ओने जर तात्काळ त्याच्यावरती ॲक्शन घेतलेली नाही तेव्हा ग्रामपंचायत ग्रामसेवकचे सही नसताना, ग्रामसेवकचं सही शिक्का नसताना नोटिसा सरपंचांनी बजावलेल्या आहेत. त्या सरपंचांनी नोटिसा स्वतःच्या असणाऱ्या फायद्यासाठी बजावलेल्या आहेत आणि स्वतःच्या असणाऱ्या स्व स्वतः त्या गोष्टीमध्ये लाभ घेण्यासाठी बजावलेल्या आहेत. तरी अशा लाभ घेणाऱ्या लाचखोर सरपंचाला तात्काळ निलंबित करावं आणि बी डी ओने जो समोरच्या पार्टीचा म्हणजे आमच्या भगिनीचा म्हणणं न ऐकून घेता ते निकाल दिल्याबद्दल बी डी ओची चौकशी आणि त्या सरपंचाची चौकशी व्हावी आणि चौकशी अंती त्यांच्यावरती महाराष्ट्र शासनानं निलंबित करावं, एवढी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी करत आहे.